तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani दगडफेकीतील आरोपीचा न्यायालयीन कोठडीत हार्ट अटॅकने मृत्यू, तणावपूर्ण शांतता. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या उद्देशिकेची विटंबना करण्यात आल्यानंतर सोमवार अकरा डिसेंबर रोजी परभणीत जाळपोळ दंगल उसळली. या दरम्यान नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दगडफेक केल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेला आरोपी सोमनाथ व्यंकटराव सूर्यवंशी याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याची घटना पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता घडली. यानंतर परभणीत तणाव निर्माण झाला. कार्यकर्त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात गर्दी केली. या घटनेची वार्ता शहरात पसरताच बाजारपेठ बंद करण्यात आली. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता एका माथेफिरूने विटंबना केली. सदर माथेफिरू मिर्झापूर येथील पवार नावाचा असल्याचे समोर आले. पुतळ्याभोवती असलेल्या नागरिकांनी या घटनेनंतर त्याला चांगला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. या घटनेची वार्ता शहरात पसरताच कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येऊन काही बसवर दगडफेक केली. दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा तारखेला परभणी शहर बंदची हाक दिली. दुपारपर्यंत कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र दुपारी वेगवेगळे जमाव वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन दगडफेक, जाळपोळ, तोडफोड करत सुटले. पोलीस व पोलिसांच्या गाड्यावरही दगडफेक करण्यात आली. नांदेड परिक्षेत्राचे डीआयजी शहाजी उमाप यांनी घटनेनंतर परभणीत येऊन या दंगलीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्जचे आदेश दिले. वेगवेगळ्या ठिकाणी असलेले जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार सुरू केला आणि काही तासातच बिथरलेला जमाव पांगवण्यात पोलिसांना यश आले. काहींची धरपकड करण्यात आली. पोलिसांनी आक्रमक भूमिका लक्षात आल्यानंतर आंदोलनकर्ते आपापल्या घराकडे गेले आणि काही तासातच दंगल आटोक्यात आली. दंगल आटोक्यात आल्याने परभणीकरांनी आनंदाचा सुस्कारा सोडला. या प्रकरणी पोलिसांनी पन्नास आरोपींवर गुन्हा दाखल केला व त्यांना अटक केली. परभणीकरांनी दाखवलेला संयम आणि पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेचे कौतुक झाले. दरम्यान या आंदोलनात बंद पुकारल्यानंतर नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दगडफेक करण्यात आली. गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेण्यात आले व त्यांना न्यायालयीन कोठडीत सुनावण्यात आली. दरम्यान न्यायालयीन कोठडीत पंधरा डिसेंबर रविवार रोजी सकाळी सात वाजता एका आरोपीचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. सदर आरोपीला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. जिल्हा सामान्य रुग्णालयातच सोमनाथ सूर्यवंशी याचे शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेनंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात नागरिक नागरिकांनी मोठी गर्दी केली. सदर आरोपीचे नाव सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, वय पस्तीस वर्ष, राहणार शंकरनगर, परभणी, मूळचा पुणे येथील रहिवासी असल्याचेही सांगण्यात आले. नवा मोंढा पोलीस ठाण्यात हद्दीत झालेल्या दगडफेकीत त्याला आरोपी म्हणून अटक करण्यात आली होती. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. न्यायालयीन कोठडीत तो होता, पण पंधरा डिसेंबरला त्याच्या हृदयात दुखू लागल्यामुळे त्याला औषध उपचारासाठी सरकारी दवाखान्यात आणण्यात आले, पण तोवर त्याची जीवनज्योत मालवली. त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच मोठ्या संख्येने आंबेडकरी जनता जिल्हा सामान्य रुग्णालय दाखल झाली. पोलिसांनीही मोठा बंदोबस्त लावला. घटनेची माहिती मिळताच बाजारपेठ बंद झाली. खबरदारीचा उपाय म्हणून राज्य परिवहन मंडळाची बस सेवाही बंद करण्यात आली. नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी जिल्हा सामान्य सामान्य रुग्णालय भेट दिली. रुग्णालयात जमलेली लोकप्रतिनिधी, समाज बांधव यांच्याशी पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चर्चा केली व शांततेचे आवाहन केले. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन करण्यात आले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.